आपल्याला दोन गोष्टी सांगतो की मनोजदादांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये सगळे सोयऱ्यांचा GR आहे आणि गॅझेटियरची सुद्धा मागणी आहे. तर इथे सर्व जी लोक बसलेले आहेत कार्यकर्ते, हे सगळ्यांनी एकत्र काम केलेलं आहे. मनोजदादांचे जवळ निकटचे सहकारी राहिलेले आहेत, त्यांना सुद्धा मनोजदादांच्याबद्दल आदर आहे. आणि सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की मनोजदादांचा योग्य तो आदर ठेवून या सगळ्या प्रकरणामध्ये निर्णय घेण्यात यावा आणि आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं तेच मत आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचं एकमत झालेलं आहे. तर मला आता खरं तर आमच्या गणपतीला जायचं आहे आणि मला नंतर फ्लाईट उडायची परवानगी नाही आहे, म्हणजे आपल्या ह्याच्यावरून एअरपोर्टवरून.
सर, एक छोटा प्रश्न आहे. सर, एक छोटा प्रश्न आहे. मनोज जरांगेंना अनेक आता जी आश्वासनं दिली त्यातले बरेच आश्वासनं मनोज जरांगेंना एक वर्ष आधी किंवा मध्ये दिलेली आहेत, त्याबद्दल काही विचार नाही झालेला.
नाही बघा,
मग आता काय?
एक गोष्ट अशी आहे की जो सगळ्यात मोठा सर्वे झाला मराठवाड्यामध्ये आणि जो मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या हिताचा होता तो कुणबी मराठा याचं रेकॉर्ड पूर्णपणे आदरणीय शिंदे साहेबांनी तयार केलं आणि हे मनोज दादांच्या सांगण्यावरून केलं. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे. एवढी मोठी मोमेंट कधीही झालेली नव्हती. त्याच्यामुळे ज्या कुटुंबांच्या संदर्भात हे दाखले मिळालेले आहेत त्या दाखल्यावरून त्यांना सर्टिफिकेट्स कशी देता येतील आणि जात पडताळणी कशी करता येईल याची सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यांच्यावरच्या चर्चेमध्ये आम्ही ते त्यांना सांगू.
मनोज जरांगे उद्यापासून उपोषणाला बसतात, उद्या रात्री मध्य
शेवटी असं आहे की दादांशी माझे सुद्धा चांगले संबंध आहेत. मागच्या वेळेला ज्यावेळेला ते नवी मुंबईला आले होते त्यावेळेला मी त्यावेळेला उपस्थित होतो आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदय जी काही जबाबदारी आम्हा त्यांच्या सहकाऱ्यांवर टाकतील ती घेऊन आम्ही मनोजदादांना भेटू. आवश्यकता असेल तर मी त्यांना विनंती करेन की आपण स्वतः मुंबईला या आणि चांगला असा शेवट, म्हणजे everything is well that ends well असं म्हटलं जातं, ज्याचा शेवट गोड होतो ते सगळे गोड असतं आणि त्याच्यामुळे त्याशा पद्धतीने हा प्रश्न मिटावा असं मला वाटतं.
मराठा समाजानं अपेक्षा करावी का की हा गोड शेवट होणार आहे लवकर?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवट 100% गोड होणार आणि छत्रपती शिवाजी महाराज समोर आहेत, त्यांना नमन करून सांगतो की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची शपथ घेऊन सांगितलेलं होतं की आपण आरक्षण देणार आणि 10% आरक्षण त्यांनी दिलं, एवढा मोठा सर्वे करून. Thank you.